नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीतील सर्वांची लाडकी अभिनेत्री तसेच खूपच आघाडीवर असणारी म्हणजेच जुई गडकरी. अशा या हसतमुख राहणाऱ्या चेहऱ्यावर सध्या दुःख दिसत आहे, कारण तिच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. जुई गडकरी हिच्या आजोबांचे निधन झाले आहे. आजोबांच्या अकाली निधनाने जुई पूर्णपणे दुःखात बुडाली आहे. जुई गडकरीचे आपल्या आजोबासोबतचं खूप घट्ट नातं होतं. तसेच तिच्या आजोबांची ही सर्वात लाडकी नात होती. हिला सारखं माया करायचे आणि जुईसुद्धा तिच्या आजोबांना अन्नू असं म्हणून खूप प्रेम करायची. परंतु हे प्रेम शेवटपर्यंत जुईला मिळालेच नाही, कारण तिच्या आजोबांचे अचानक दुर्दैवी निधन झाले आणि जुईचे मायेचे छत्र हरवले. कारण आजोबाचे प्रेम हे सगळ्यांच्याच नशिबी नसते. आजोबांचे प्रेम मिळायला खूप भाग्य लागतं, परंतु जुईसुद्धा आता पोरकी झाली आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी यांच्या आजोबांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.